पण म्हणजे थोडक्यात काय, तर आता नव्या सरकारनं, जे नवं सरकार येतं आहे त्या सरकारने ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर, म्हणजे सुप्रीम कोर्टात ज्या काही याचिका असतील त्याच्यावरती काय उत्तर देणं असेल किंवा ज्या काय असतील त्या प्रोसेस कंप्लीट करून लवकरात लवकर निवडणुका घेणं अपेक्षित आहे.
हो, निश्चित. आणि सरकार तर करेलच, परंतु आम्ही सुद्धा ज्या आमच्या याचिका आहेत त्या याचिकांची लवकरात लवकर सुनावणी घ्यावी अशी पुढच्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टाला आमचे वकील श्रीरंग वर्मा यांच्यामार्फत आम्ही याचिकाही दाखल करतोय विनंतीचा की सुनावणी लवकर घ्या आणि एक विषय सगळ्या याचिका एकत्रच आहेत त्याच्या संदर्भामध्ये निर्णय करा, कारण निवडणुका पेंडिंग आहे, लोकप्रतिनिधी नाहीत आणि कायद्याला घटनेला घटना दुरुस्तीनंतर जे अभिप्रेत होतं ते होत नाहीये अशी विनंती देखील आम्ही करणार आहोत.
बरोबर बरोबर
सरकारच्या वतीने सरकार करेलच, पण याचिका करते म्हणून आम्ही देखील सुप्रीम कोर्टाला विनंती करणार आहोत.
बरोबर. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला सगळी प्रक्रिया माहिती आहे. साधारणपणे ह्या सगळ्या संपूर्ण प्रक्रिया पूर्ण लवकरात लवकर राज्य सरकार फॉलो करेल असं अपेक्षित धरलं तर साधारणपणे पुणे महापालिका असेल, मुंबई असेल किंवा राज्यातल्या अन्य महापालिका आहेत, जवळजवळ मला वाटतं 27-28 महापालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदा सगळ्या, तर किती दिवस लागतील हे सगळं?
आता मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात निर्णय झालेला आहे.
ओके, ती म्हणजे कधी पण होऊ शकते.
पहिले 227, बरोबर, बेस काय आहे 211, 2011चा जनगणना, त्यामुळे त्याची अगदी नव्याने रचना करायची ठरली तरी आता सगळ्या गोष्टी या कॅडवर उपलब्ध आहेत.
200, हां, 227, बरोबर. जनगणना
नवीन रचना करून त्याच्या लोकांच्या हरकती सूचना म्हणून हिअरिंग देऊन जास्तीत जास्त 1.5 महिन्याचा कालावधी आहे. नंतर त्याच्यानंतर ज्या मतदार याद्या तयार करायच्या आहेत त्यासाठी 1 महिन्याचा कालावधी लागतो. लोकांच्या हरकती सूचनाला 8 ते 15 दिवस द्यावे लागतात. म्हणजे ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला 3 महिने लागतील. म्हणजे तुम्ही मार्च किंवा एप्रिलमध्ये निवडणूक घेऊ शकता मुंबई सकट संपूर्ण महाराष्ट्रातल्या.
मुंबई महापालिकेत तर होऊ शकते संपूर्ण.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.